भोळाराम नावाचा एक श्रद्धाळू भक्त एका गावात राहत होता. नावाप्रमाणेच तो भोळा होता. त्याची बायको यमी ही देखील श्रद्धाळू होती. त्याला कुणाचंही दुःख पाहवत नसे. प्रत्येकालाच तो मदत करत असे. एकदा तो जेवायला बसणार तोच एक भुकेलेला मुलगा दारात भाकर मागण्यासाठी आला. भोळारामला त्याची खूप दया आली. त्याने आपल्या पुढ्यातील जेवणाचे ताट त्याला दिले. स्वतः मात्र उपाशीच राहिला. त्याने 2-4 माणसांचा स्वयंपाक जास्त बनवत जा असे आपल्या बायकोला सांगितले. रोज 5-6 भुकेलेली माणसं त्याच्या घरी जेवून जात. त्याच्या या दयाळू स्वभावाचा फायदा काही ऐतखाऊ माणसं घेऊ लागली. खाणाऱ्यांची गर्दी वाढू लागली. भोळारामच्या पत्नीला ही गोष्ट खटकत असे, पण भोळाराम मात्र कुणालाही नाही म्हणू शकत नव्हता. आता आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे असे तिने ठरवले. तिने आपल्या पैलवान भावाला बोलावून घेतले. एके दिवशी तिने आपल्या घराच्या मागील दारी धारदार कुऱ्हाडी, कोयते आणि पूजेचं साहित्य आणून ठेवलं. चांगली धडधाकट माणसं जेवायला आलेली पाहून ती त्यांना म्हणाली, चला, जेवणाची सर्व तयारी झाली आहे. मागील दारी जाऊन आपण हातपाय धुवून घ्या. ऐतखाऊ मंडळी उठली आणि मागील दारी गेली. तिथे ठेवलेली धारदार कुऱ्हाड, पूजा सामग्री आणि कोयता हातात घेऊन बसलेला पैलवान पाहून घाबरतच त्यांनी यमीला विचारलं, ताई, हे काय? यमी म्हणाली, आमच्या देवीला चांगला धष्टपुष्ट नरबळी द्यायचा आहे, त्यामुळे ही सर्व तयारी आहे. ऐतखाऊ मंडळीची तर बोबडीच वळाली. मागच्या दाराने सगळे चुपचाप पळून गेले. यमीने मग खऱ्या गरजू भुकेलेल्या माणसांना पोटभर जेवू घातलं. ऐतखाऊ मंडळी पुन्हा भोळ्यारामच्या घराकडे फिरकलीसुद्धा नाही. अशा प्रकारे जशास तसे वागून यमीने ऐतखाऊ मंडळीची चांगलीच खोड मोडली. आपला स्वभाव दयाळू, कनवाळू, उपयोगी पडणारा असावा, पण त्याचा गैरफायदा कोणी घेत असेल तर वेळीच सावध देखील व्हायला पाहिजे.